सांगलीतील तरुण भारत स्टेडियम इथं अकरा ऑगस्टला ओबीसी एल्गार मेळावा पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाची दिशा बदलणारा ओबीसी एल्गार मेळावा सांगलीत अकरा ऑगस्ट या दिवशी सांगलीत होत आहे गावागावात गाव भेटी घेऊन लोकांमध्ये जनजागृती केली जात आहे सातारा सोलापूर जिल्ह्यातूनही ओबीसी बांधव उपस्थित राहणार आहेत भटके विमुक्त अतुलेदार बलुतेदार या निमित्ताने संघटित होऊन या मेळाव्याला येत आहेत धन दांडग्यांनी दिवसाढवळ्या आमच्या आरक्षणावर डल्ला मारलाय या विरोधात सर्व आगरी कोळी लिंगायत आदी समाज एकवटत आहे ओबीसी आरक्षणाचे रणशिंग या मेळाव्यातून फुंकले जाणार ही लढाई आता पक्षाच्या पलीकडे पोहोचली आहे या मेळाव्याला सर्व जाती धर्मातील लोक उपस्थित राहणार अशी माहिती माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी पत्रकार परिषदेत आज दिली आहे सांगली जिल्ह्यातून सोलापूर असेल सोलापूर असेल सातारा असेल या सगळ्या जिल्ह्यातून लाखोच्या संख्येनं या ठिकाणी ओबीसी बांधवतो आहे त्या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहत आहे म्हणजे एक ऐतिहासिक मेळावा या सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही घेत आहोत या मेळाव्यासाठी आमचे नेते शगड भुजबळसाहेब प्रमुख महादेश म्हणून या ठिकाणी येणार आहे या ठिकाणी मी स्वतः हे वडेट्टीवार साहेब त्यांनाही आम्ही आमंत्रित केलेलं आहे पंकजा मुंडेसुद्धा त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे गोपीएन पडळकर आहे पण हाक्की आहे त्यानंतर साणे मंगेश ससाने सगळे उपोषण कीर्ती त्या ठिकाणी आहेत आणि त्याचप्रमाणे मंजारी समाजाचे दोन पंडित असेल आमचे टी पी मुंडे सर त्या ठिकाणी न्याव्यात नागरी पोलीस समाज नेते भाजी बोक्तांचे नेते लक्ष्मण गायकवाडी ठिकाणी येणार आहेत अशा तऱ्हेने आणि मुस्लिम समाजाचे आमचे सकल अल्सारी हे शिपालबाई या कटुकामची ही सगळी मुस्लिम समाज नेत्यामध्ये सुद्धा मोठ्या ताकदीने या वेळामध्ये एकत्रितपणे आपल्याला झाली असेल आणि एकत्रितपणे आरक्षणाला कुठल्याही प्रयुषित धक्का लागता कामा नये या ठिकाणी सगळे स्वयंचा दे आर कुठल्याही प्रयोषित जाणता कामा नये आणि बोगस कुठं दाखले जे दिलेले आहेत सगळे बोगस कुठले दाखले ते रद्द झाले पाहिजेत अशा प्रकारची मागणी जी आहे ती मागणी आम्ही या मेळाव्यातून आमची होणार आहे या मेळाव्यातून आम्ही सरकारला इशारा देणार आहोत की कुठल्याही परिस्थिती जर सरकारनं जर अशी हिंमत दिली केली किंवा आम्ही सगळे सगळे स्वभेंचा जी आर काढून किंवा कुठल्याचे दाखले जे आहेत ते आणखी देण्याचं त्यांनी चालू ठेवलं मग सरकारशी सुद्धा दोन करायची तयारी जी आहे हा ओबीसी समाज त्यांची सुद्धा तयारी करत आहे शेवटी पक्षांच्या पलीकडे लढाई गेलेली आहे त्या मुलाबाळांचं भविष्य जे आहे ते त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थिती त्याला धक्का लागता कामा नाही आणि आमचं अस्तित्व हो जे आहे या ठिकाणी अस्तित्वाचा धोका आपला निर्माण झालेला आहे हा गरीब पावडे चारशे गरीब जबाजींचं हे आरक्षण आहे त्यात केली माळी साळी कोटे कपा धन्य ओढार मुस्लिम ओबीसी हो दलित ओबीसी लिंगायत ओबीसी हे सगळे ओबीसी जे आहेत ते गाव कसावं येणारे ओबीसी आहेत आणि त्यांच्या मुलामुळेचं आरक्षण जे आहे थंड सत्ता सत्ताधीश आहे त्या माध्यमातून जर हिसवून घेणार असेल तर ओबीसी आता स्वस्त बसलं नाही संपूर्ण जागा झालेला आहे आणि म्हणून स्वतःच्या अस्तित्वाची लढाई जी आहे रस्तावची लढाई आता ओबीसीने सुरू केलेली आहे आणि त्यातूनच हा साखळीचा मेळावा जो आहे एक ऐतिहासिक मेळावा जो आहे या साखळीमध्ये हा ओबीसीचा होणार आहे आणि त्यातून ओबीसीचं पूर्ण राजकीय आणि सामाजिक भविष्य जे आहे ते पूर्ण आमच्या हातात येणार आहे आणि जर कोणी या आरक्षणाला धक्का लावायची हिंमत सरकारने केली किंवा दरागे सांगतायत तसं जर त्यांना त्यांचा जे आर काढून काढला तर मात्र आम्हीसुद्धा जे आहे या सरकारचे आमदार जे पाडायची तयारी जी आहे ती सुद्धा ओबीसीने केलेली आहे आम्हाला त्या करायच्या नाही आमचं म्हणणं एवढंच आहे की आमच्या गरीब समाजाचं आरक्षण त्याला तुम्ही हा धक्का लावू नका पन्नास टक्क्याच्यावरचं आरक्षण मराठा सगळं घ्यायचं आहे त्याला आमचा विरोध नाही ते त्यांनी घ्यावं ईडब्ल्यू एसचे घ्यावं पण आमच्या गरीब गरीबांच्या आवेशनाला जे आहेत त्यांनी हात लावू नये एवढीच आमची मागणी आहे त्यातला सत्तावीस टक्क्यामधला एक टक्कासुद्धा आरक्षणाला धक्का जाऊ देणार नाही असा एल्गार जो आहे तो आम्ही या अकरा तारखेच्या मेळाव्यात आम्ही करणार आहोत